ती म्हणाली, हॅलो इंडिया. एक स्मितहास्य, एक व्हिडिओ आणि भारतात निर्माण झाला खळबळजनक राजकीय भूकंप. ब्राझीलच्या हजारो किलोमीटर दूर असलेल्या एका मॉडेलचं नाव भारतीय निवडणुकीत कसं काय आलं? आणि ती म्हणे बावीस वेळा मतदान केलं. ही चूक होती का कट कारस्थान? आणि सर्वात मोठा प्रश्न, या सगळ्यामागे कोण? नमस्कार, मी सैफ तांबोळे आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका अशा कहाणीमध्ये जिथे राजकारण, तंत्रज्ञान आणि खोट्या ओळखीचा गुंता एकत्र येतो. ही आहे कहाणी हरियाणा VoteChori आणि ब्राझिलियन मॉडेल प्रकरणाची. पाच नोव्हेंबर, नवी दिल्ली. कॅमेराच्या फ्लॅशेस चमकत आहेत. राहुल गांधी पत्रकार परिषदेत येतात. त्यांच्या हातात काही दस्तऐवज, काही फोटो आणि एक गंभीर चेहरा. ते म्हणतात, हरियाणाच्या निवडणुकीत VoteChori झाली आहे. पंचवीस लाख बनावट मतदार तयार करण्यात आले आहेत आणि त्यात एक केस जी तुम्हाला धक्का देईल. राहुल गांधी स्क्रीनवर एक फोटो दाखवतात. एक तरुणी, परदेशी चेहरा, हसरा चेहरा आणि फोटो खाली वेगवेगळी नावे, स्वीटी, सीमा, सरस्वती, रीना, पण चेहरा एकच. हा फोटो राहुल गांधी म्हणतात एका ब्राझिलियन मॉडेलचा आहे. तिचा फोटो दहा बूथवर वापरला गेला आणि तिच्या चेहऱ्याने बावीस वेळा मतदान झालं. सभागृहात शांतता. पत्रकार एकामेकाकडे पाहतात. हे काय बोलले राहुल गांधी? ब्राझील, मॉडेल, मतदान. थोड्याच वेळात सगळ्या न्यूज चॅनल्सवर हेडलाईन झळकते. राहुल गांधींचा दावा, ब्राझिलियन मॉडेलने भारतात बावीस वेळा मतदान केलं. सोशल मीडिया जळू लागतं. मीम्स, ट्विट्स आणि हॅशटॅग, हॅशटॅग VoteChori, hashtag Larissa, hashtag hello India, सगळीकडे एकच गाजावाजा. लोक म्हणू लागतात, हा कसा शक्य आहे? ब्राझीलची मॉडेल भारतात मतदान कसं करू शकते? हे तर भयंकर आहे. पण काही जण विचारतात, कदाचित फोटो एडिटेड असेल किंवा ही राजकीय खेळी आहे का? आता या कहाणीची नायिका Larisa रोचा सिल्वा, ब्राझीलमध्ये राहणारी एक मॉडेल आणि डिजिटल इन्फ्लुएन्सर. तिचं आयुष्य पूर्णपणे ग्लॅमर आणि सोशल मीडिया पोस्टमध्ये गुंतलेलं. ती भारतात कधी आलीच नाही, पण अचानक भारतात तिचा चेहरा मतदार यादीत दिसतो. हे कसं शक्य आहे? लरिसाला पत्रकार संपर्क करतात. ती म्हणते, मला काही भारतीय पत्रकारांनी संपर्क केला, माझा व्हिडिओ मागितला, म्हणून मी एक व्हिडिओ तयार केला. कॅमेरासमोर बसलेली ती, तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू. ती म्हणते, हॅलो इंडिया, मी ब्राझीलची मॉडेल आहे, डिजिटल इन्फ्लुएन्सर आहे. मी कधी भारतात आली नाही. माझा भारतीय राजकारणाशी काहीही संबंध नाही, पण मला भारत आवडतो. भारतीय लोक दयाळू आहेत. हा व्हिडिओ काही क्षणातच व्हायरल होतो. भारतीय न्यूज चॅनल म्हणतात, ती आली समोर. लोक हसतात, काहींना राग येतो, काहींना सस्पेन्स वाढतो. Larisa म्हणते, तुम्हाला वाटतं का मी भारतीयांसारखी दिसते? मला वाटतं मी मॅक्सिकन लोकांसारखी दिसते. ती हसते, पण त्या हसण्यात एक तणाव दडलेला असतो, कारण आता तिला हजारो भारतीय मेसेज करत आहेत, इंस्टाग्रामवर फॉलोही करत आहेत, तिचे फोटो शेअर करत आहेत. ती स्पष्ट करते, मी आता मॉडेलही नाही, मुलांमध्ये रमते. माझा फोटो स्टॉक इमेज साईटवर होता आणि कदाचित तिथूनच तो घेतला गेला आहे. पण हा फोटो मतदार यादीत कोण वापरलं, कसल्या हेतून आणि कोणत्या बूथवर? राहुल गांधीच्या आरोपानंतर देशात खळबळ उडते. निवडणूक आयोगाकडून प्रतिसाद येतो, अशा कोणत्याही तक्रारीची नोंद नाही. मतदार यादीत बदल तांत्रिक प्रक्रियेनुसारच होतात.
पण Congress पक्ष सांगतो, हा फक्त एक नमुना आहे. पंचवीस लाख फेक मतं नोंदवली गेली आहेत. ते डेटा दाखवतात पाच लाख एकवीस हजार सहाशे एकोणीस बोगस मतदार, त्र्याण्णव हजार एकशे चौऱ्याहत्तर पत्ते फेक, एकोणीस लाख सव्वीस हजार तीनशे एक्कावन्न मतदार एकत्र नोंदलेले. हे आकडे ऐकून सगळ्यांचे कान उभे राहतात. भाजप नेते म्हणतात, हा सगळा नाटक आहे, राहुल गांधी लक्ष वेधून घेण्यासाठी खोटे आरोप करत आहेत. Congress प्रत्युत्तर देते, सत्य लपून काय फायदा? मतदार यादीत फेरफार झाला आहे. आता मीडिया दोन भागात विभागलेली जाते. काही चॅनल्स म्हणतात राहुल गांधींनी फेक फोटो दाखवला, तर काही म्हणतात मतदार यादीत खरोखर घोटाळा आहे. आता प्रश्न एकच, त्या बावीस वेळा मतदानांचं सत्य काय आहे? राहुल गांधीचा दावा की तीच मॉडेल बावीस वेळा मतदान करते, पण प्रत्यक्षात कोणीतरी तिचा फोटो वापरलं होतं का, की हा डेटा मॅनिप्युलेशनचा प्रकार होता? I T तज्ज्ञ सांगतात, कधी कधी स्टॉक फोटो डेटाबेसमधून चेहरे घेतले जातात. ए आय आधारित फेस मॅचिंगमध्ये चुकाही होतात. म्हणजे काय, कदाचित फोटो खराच लरिसाचा असेल, पण तो कोणी घेतला, कुठे वापरला याचा ठोस पुरावा नाही. Larisa तिच्या नवीन व्हिडिओत म्हणते, मित्रांनो, मला या प्रकरणात ओढू नका. मी भारतात कधी गेले नाही. मला भारतीयांवर प्रेम आहे, पण हा विषय माझा नाही. ती हसते, पण तिच्या डोळ्यात थोडं गोंधळ दिसतो, कारण आता ती फक्त मॉडेल नाही, भारताच्या राजकारणातील एक रहस्य बनली आहे. या घटनेनंतर देशभरात चर्चा सुरू झाली. लोक विचारू लागले, मतदान व्यवस्था खरोखरच सुरक्षित आहेत का? फोटो, बायोमेट्रिक, ओळखपत्र सगळं असतानाही चुका होतात का? Congress ने या मुद्द्यावर आंदोलन केलं. भाजपने प्रत्युत्तर दिलं, ही केवळ अफवा आहे. पण एक गोष्ट मात्र खरी, Larisa नावाच्या ब्राझिलियन मॉडेलने भारतीय राजकारणात एक नवा ट्विस्ट आणला होता. इंटरनेटवर लोक म्हणतात, Larisa भारतात आली नाही, पण मतदान मात्र बावीस वेळा केलं. वा रे टेक्नॉलॉजी. काहींनी तर तिचा चेहरा इलेक्शन इन्फ्लुएन्सर म्हणून मीम बनवला. काहींनी लिहिलं, ब्राझीलची Larisa भारताची स्वीटी. पण काही लोक गंभीरपणे म्हणतात, ही हसण्याची गोष्ट नाही. जर हे खरं असेल तर लोकशाहीवर प्रश्न आहे. ही कहाणी फक्त एका मॉडेलची नाही, ही कहाणी आहे लोकशाहीच्या विश्वासाची. आज एखादा फोटो चुकीच्या ठिकाणी जाऊ शकतो, एखादी ओळख बनावट बनू शकते आणि सत्य आणि अफवा यांच्या रेषा मिटू शकतात. राहुल गांधीचा दावा खरा असो किंवा नसो, या प्रकरणाने एक प्रश्न उभा केला आहे. आपली निवडणूक प्रणाली खरंच पारदर्शक आहे का? हॅलो इंडिया या दोन शब्दांनी एक प्रकरण सुरू झालं जे अजून संपलेलं नाही. एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो, भारतीय राजकारणाचा मुद्दा आणि लाखो लोकांच्या मनात निर्माण झालेला प्रश्न, सत्य काय, खोटं काय? कदाचित कधीच पूर्ण सत्य बाहेर येणार नाही. पण या प्रकरणाने दाखवून दिलं की एका चेहऱ्यामागे संपूर्ण व्यवस्था हादरण्याची ताकद असते. पुन्हा भेटू एका नव्या घटनेत, जिथे सत्य लपलेलं असेल आणि प्रश्न अजूनही अनुत्तरित. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.